नमस्कार, मी बी ए कटारे, आपण पाहतात न्यूज मेकर. सध्या राज्यभरामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या निवडणुकाची सध्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. आपण सध्या आहोत प्र- गट क्रमांक सतरा मध्ये आणि आपल्यासोबत पंचायत समितीचे उमेदवार आहेत. सध्या केंदूर पाबळ अ, पंचायत समिती जिल्हा परिषद गा- गणामध्ये आपण उपस्थित आहोत आणि अ, पाबळचे गणाचे अ, पंचायत समिती गणाचे उमेदवार आपल्यासोबत वंदनाताई पवार आहेत. आपण त्यांच्याशी आपण आता आता सध्या संवाद साधणार आहोत. ताई, सध्या आपण अ, पंचायत समिती गणातून उमेदवार म्हणून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. आपण प- प्रभागामध्ये प्रचार दौरा करत आहात, लोकांशी अ, सध्या सं- संवादही साधत आहात. आपला आज सध्या पाबळमध्ये प- प्रचार दौरा सुद्धा आहे. तर अ, तुमच्या निदर्शनात आलेले असे कोणते मुद्दे आहेत की जे तुम्हाला कामं झाले पाहिजे असं वाटतं? तुमचं काय ऑब्झर्वेशन सध्या?
सध्या आम्ही वाड्या वस्त्यावर फिरतोय, तर प्रथम एक थोडीशी रस्त्यांची अडचण आहे. जे गावापासून शेतापर्यंत जे रस्ते जातात शेतकऱ्यांच्या घरापर्यंत, त्याची समस्या थोडी आहे आणि थोडी पाण्याची पण टंचाई भासते. मग वाडी वस्त्यावर कुठे बोरवेल असेल, कुठे पाण्याच्या टाक्या असतील, त्या आपण करण्याची गरज आहे, ते आपल्या माध्यमातून करू शकतो आपण.
हम्म.
आणि बाकीचं थोडंसं व ह्याच्यावरती गावागावात छोट्या छोट्या वाड्या आहेत, तिथं ज्येष्ठ नागरिक असतात दिवसभर, त्यांना विरंगुळा पाहिजे, असं विरंगुळा केंद्र हवंय तिथं.
हम्म.
किंवा बचत गटाच्या महिला आहेत त्यांना अगदी तिथं त्यांना सभागृह पाहिजे, त्यांच्या मिटिंग घेता आल्या पाहिजे, त्यांची कामं शासनापर्यंत पोहोचवता आली पाहिजे, असे बरेच मुद्दे आहेत.
तर त्याचबरोबर आता तुम्ही प्रभाग अ, आपल्या पाबळमध्ये जे पंचायत समिती गण आहे त्याच्यामध्ये तुम्ही डोर टू डोर असेल किंवा संवाद दौरे आपले चालू आहेत, तर अ, आणि याच्या व्यतिरिक्त म्हणजे अ, असा एक प्रश्न राहील की अ, तुम्हाला म्हणजे प्रतिसाद जनतेचा कशा कसा स्वरूपाचा आहे सध्या?
जनतेचा प्रतिसाद खूप अत्यंत चांगला आहे, कारण इथून मागं प्रकाश बापूंनी वळसे पाटील साहेब साहेबांच्या माध्यमातून खूप अनेक पंचवीस वर्ष कामं केलेली आहेत. अगदी आम्ही प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचलेलो आहे. तर सर्वप्रथम महिलांना आणि खूप सगळ्यांनाच चांगला आनंद झालेला आहे की जिथं जिथं आम्ही जातो तिथं तिथं सगळ्यांना वाटतं की काकी आतापर्यंत आम्हाला एक एक चांगली महिला म्हणून तुम्ही तुमच्याकडं पाहिलं जाते, आज तुम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात असताय आणि आज आम्हाला खरंच आनंद सगळ्यांना झालेला आहे की काकी आज तुम्ही एक उमेदवारी किंवा एक ह्याच्या माध्यमातून तुम्ही आज आमच्यापर्यंत समाजकारणातून तो भेटतच होता, पण आता तुम्ही स्वतःही आमच्यासाठी खूप काम करणार आहे, त्याच्यामुळे महिलांना अगदीच आनंद झालेला आहे.
सध्या राष्ट्रवादी पक्षाकडून तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर त्यामागे कु- कुठला तरी तुम्हाला राजकीय वारसा आहे का कोणता?
हो, राजकीय वारसा असा की माझे वडील पण अ, भुकुम गावचे सरपंच होते आणि ते माझे पती पण अ, राजकारणात म्हणजे त्यांनी सभापती पद मार्केट कमिटीचं भूषवलेलं आहे. ग्रामपं अ, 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 जातेगावचे सरपंच होते ते बिनविरोध पंधरा वर्ष, त्याच्यामुळे राजकीय भूमी चांगली आहे.
आणि याचबरोबर अजून एक तुम्हाला प्रश्न आहे की, अ, म्हणजे अ, अशा अगोदर म्हणजे उमेदवारीच्या अगोदर तुम्ही जे कोणते सामाजिक कार्य केलेले असेल त्याच्याबद्दल काही माहिती?
सामाजिक कार्य अ, भरपूर केलेली आहेत. म्हणजे अ, अगदी अ, विवाह सोहळे घेतलेत, कुठं हळदी कुंकाचे कार्यक्रम घेतलेत, नवरात्र असो, परत अ, गणपती उत्सव असो आणि अ, शाळा कॉलेजाच्या माध्यमातून अ, जे मुलं असतात त्यांच्या कोणाच्या काही समस्या असो, भरपूर अशी कामे केलेली आहेत.
याचबरोबर आता शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, अ, सध्या महिला सक्षमीकरणासाठी म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रात असेल महिलांसम- अ, महिलांच्या विविध समस्या आहेत, तर महिलांना स्वयंरोजगार निर्मिती करणे किंवा त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करणे, महिला सक्षमीकरण असतील, लघु उद्योग असतील, यासाठी तुम्ही काही प्रयत्नशील राहणार का उद्या?
हो, पंचायत समितीतून जे काही कामं येतात त्यामध्ये सक्षमीकरणासाठी महिलांसाठी बरेच कोर्सेस असतात. अ, परत अ, त्यांच्यासाठी अ, हे असतं म्हणजे थोडक्यात अ, लघु उद्योग असतात, अ, पापड उद्योग असतात किंवा त्यांचा आता गाई अ, पशुपालन व्यवसाय असतात आणि बरेच काही उद्योग असतात, ते सगळं करण्याचा प्रयत्न करेन.
महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल किंवा राज्यभरामध्ये भाजपने पूर्ण जागा काबीज केलेल्या आहेत, तर सध्या तुम्ही राष्ट्रवादीच का निवडलात?
राष्ट्रवादी खरं तर आज आजी अजितदादांचं क- अ, म- आपल्या महाराष्ट्रभर आपण बघतोय, अजितदादा खूप म्हणजे कामाच्या बाबतीत एक अ, अगदी महत्वाचे निर्णय घेतात आणि आमच्या इकडे अ, साहेबांची पण खूप अ, हे आहे, म्हणजे थोडक्यात अ, अ, अजितदादा आणि वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून जे काही अ, कामं घडतात ती अ, राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे अ, मिळतात सगळ्यांना. त्यामुळं अ, आमची अ, घ- अ, राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आमच्या इकडे चांगली आहे, त्याच्यामुळं अ, तो पक्ष आम्हाला सगळ्यांना अ, कामाचा आहे, त्याच्यामुळं आमची सगळ्यांची तिथंच हे राहणार आहे.
सध्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार तुमच्या मतदारांना?
आता येत्या पाच तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अ, म- मतदान आहे, तर त्यामध्ये मी नागरिकांना, मतदार राजाला एवढंच आवाहन करेल की अ, आता प- प्रफुल्लदादा शिवले अ, जिल्हा परिषदला आणि मी पंचायत समितीला अ, पाबळे पाबळ धामारी गणातून उभी आहे, तर आम्हाला दोघांनाही प्रचंड बहुमताने आपण मतदान रूपी अ, आशीर्वाद द्यावा हीच मी सर्व मतदार राजाला विनंती करेल. आणि राष्ट्रवादी अ, घड्याळ या चिन्हासमोरील अ, दोन्ही बटणं दाबून आम्हाला दोघांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावे हीच विनंती करते. धन्यवाद.